समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. गावातील तरुण उद्योजकतेला चालना मिळावी आणि दर्जेदार, पौष्टिक तसेच स्वादिष्ट दूध पदार्थाची सोय व्हावी या उद्देशाने भिलवडी येथे हिरकणी मसाला दूध सेंटरचा दणक्यात शुभारंभ झाला. या दूध सेंटरमध्ये काजू, बदाम, पिस्ता, केसर, मावा, मसालेयुक्त दूध तसेच उपवास स्पेशल दूध उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शुभारंभ सोहळा महिलांच्या हस्ते पारंपरिक पूजन करून तसेच भिलवडी गावचे काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते राजूदादा पाटील, युवा नेते प्रतीक संग्राम पाटील, दीपक यादव यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून संपन्न झाला. यावेळी हिरकणी मसाला दूध सेंटर शाखा क्रमांक दोन भिलवडीचे सर्वेसर्वा रोहित यादव यांच्या वतीने सर्व मान्यवरांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना स्थानिक युवक उद्योजकतेचे कौतुक केले. राजूदादा पाटील यांनी आपल्या मनोगतात सांगितले की स्थानिक तरुणांनी असा दर्जेदार आणि आरोग्यवर्धक व्यवसाय सुरू करणे ही अभिमानास्पद गोष्ट आहे. गावातील युवकांना यापासून प्रेरणा मिळेल. युवा नेते प्रतीक संग्राम पाटील म्हणाले की हिरकणी मसाला दूध सेंटरमुळे गावातील नागरिकांना पौष्टिक आणि स्वादिष्ट पेय पदार्थ मिळतील. हा उपक्रम निश्चितच यशस्वी ठरेल. भिलवडी स्टेशनचे माजी उपसरपंच राजेश जाधव व ग्रामपंचायत सदस्य प्रवीण शिरतोडे यांनी सांगितले की गावात असा उद्योग सुरू होणे म्हणजे स्थानिक विकासाला चालना मिळणे. रोहित यादव यांनी घेतलेला पुढाकार सर्व तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. या कार्यक्रमात हिरकणी मसाला दूध सेंटरचे सर्वेसर्वा प्रणव यादव, भिलवडी स्टेशनचे माजी सरपंच नंदकुमार कदम, भिलवडी गावचे माजी उपसरपंच पृथ्वीराज पाटील, सामाजिक कार्यकर्ते सनी यादव, भिलवडी स्टेशनचे रितेश कांबळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हिरकणी मसाला दूध सेंटरला भेट देऊन रोहित यादव यांचे अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी भिलवडी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांची, युवकांची तसेच ज्येष्ठ नागरिकांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांना स्वादिष्ट मसाला दुधाचे वितरण करण्यात आले. हिरकणी मसाला दूध सेंटर शाखा क्रमांक दोन भिलवडीचे व्यवस्थापक अर्थात सर्वेसर्वा रोहित यादव यांनी सांगितले की ग्राहकांच्या आवडीप्रमाणे आणखी विविध फ्लेवर्स आणि आरोग्यवर्धक पेय प्रकार आम्ही लवकरच उपलब्ध करून देणार आहोत. दर्जा, चव आणि स्वच्छता हीच आमची ओळख राहील. ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे उद्घाटन सोहळा अत्यंत यशस्वी झाला. हिरकणी मसाला दूध सेंटर भिलवडीकरांसाठी पौष्टिकतेची आणि स्वादाची नवी दिशा ठरणार असून गावातील तरुण उद्योजकतेचा हा एक प्रेरणादायी उपक्रम म्हणून गौरवला जात आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.